आयडीया व्हिडिओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील सर्वात जड आणि सर्वात हलकी वस्तू वजन करून जाणून घेण्याची क्रियाकृती तसेच पाहुणा ओळखा वर्कशीटबद्दल मुलांचे अनुभव नक्की सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. आता one two buckle my shoe हे बालगीत यूट्यूबवर सर्च करू, पाहू, ऐकू आणि घरी जाऊन मुलांसोबत घेऊ. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. आपल्या आसपास कितीतरी रंग आपल्याला दिसतात. आपले जीवन रंगांशिवाय अपूर्ण आहे. मुलांना या रंगांची ओळख आपण आसपासच्या वस्तूंद्वारे सहज देऊ शकतो. चला व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की आपण काय करू शकतो.
लाल, पिवळा, हिरवा आणि हा निळा आणि काला.
लाल, पिवळा, हिरवा हिरवा, निळा, काला.
हम्म, काला काय असतो? केस असतो. टी शर्ट आहे तुझा, आहे ना? आता तुम्हाला बोलून दाखव.
लाल, पिवळा, हिरवा, निळा, काला.
हम्म, आता पिवळा कुठे आहे मला दाखव आता.
पिवळा,
आणि काला कुठे आहे दाखव. आणि लाल.
लाल,
हे फुल कसं रंगाचं?
सफेद,
हे फुल कसं रंगाचं?
लाल,
नाही, पाण्या पाना कसं रंगाचं हा?
हिरवा.
ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे मिळून काही करू. शब्दांच्या चिठ्ठ्या बनवून पिशवीत ठेवू. डोळे बंद करून त्यातील चार पाच चिठ्ठ्या उचलू. जे शब्द येतील त्या शब्दांच्या मदतीने मुलांसाठी छानशी गोष्ट बनवू. ज्या पालकांना गोष्ट बनवण्यात अडचणी येत असतील त्यांना मदत करू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू.
चित्रात दाखवल्यानुसार कागदाचे मगरीचे तोंड तयार करा. मुलांना कमी जास्त संकल्पना समजून घेण्यासाठी याचा उपयोग करा. जसे जास्त वस्तूंकडे मगरीचे उघडलेले तोंड ठेवायचे. हा खेळ वस्तूंसोबत, वस्तू व अंकांसोबत तसेच अंकांसोबत खेळा. तसेच तुम्हाला दिलेली आकारांची जोडी लावा ही वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.